फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही 30,000चा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त 12,000मध्ये 32 इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. सॅमसंग, विवो, ओप्पो, रिअलमी, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज EMIवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक 2, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क: 7218505227 आणि 9665656521.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणरायाची महापूजा सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी, सफाई कर्मचारी, सहाय्यक अभियंता, विद्युत विभाग कर्मचारी, विभागीय अधिकारी, महिला सफाई कामगार यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. मंडळाच्या वतीनं सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मानाचा फेटा बांधून त्यांचं स्वागत करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ तथा शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, दत्तात्रय मेनकुदळे, उत्सव अध्यक्ष सुजित खुर्द, गौरव पिसे, विजय अवस्थी, उज्ज्वल दीक्षित, अमित पवार, समर्थ कदम, खालील शेख, यशवंत कोळेकर, अमोल कदम, ऋषिकेश शिंदे, समीर मुजावर, किरण जाधव, कुणाल दीक्षित, गौरव खुर्द यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व असंख्य सदस्य उपस्थित होते.